आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना महिला भगिनीची छेडछाड करणाऱ्या प्रमोद कोंढरे सारख्याला पाठीशी घालत असेल तर ह्याचा सगळा प्रकाराचा तपास करून त्यांच्यावरही ह्या प्रकारामध्ये किंवा ह्या तपासामध्ये त्यांना सहआरोपी करावं. त्यांच्या 2 दिवसापूर्वी शनिवारवाडा परिसरामध्ये माननीय देशाचे मंत्री सन्माननीय नितीन गडकरी साहेबांचा दौरा काही विकासाच्या पाहणीकरता आला होता आणि त्या दौऱ्यामध्ये माननीय नितीन गडकरी साहेब गेल्यानंतर त्या ठिकाणी बंदोबस्ताला असलेल्या पोलीस अधिकारी सन्माननीय आमच्या भगिनी त्यांना ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी चुकीच्या पद्धतीने आणि विटंबनासारखा प्रकार घडला त्या ठिकाणी माननीय हेमंत रासने उपस्थित होते आणि हेमंत रासने उपस्थित असताना त्या चित्रफीतमध्ये प्रमोद कोंढरे सारखा नराधम ज्या पद्धतीने त्या महिला अधिकाऱ्यांशी वागत होता, त्यांच्या अंगाला ज्या पद्धतीने टच करत होता, हा सगळा प्रकार निंदनीय हे तर पुणेकरांनी पाहिला आहे. परंतु हेमंत रासने त्या ठिकाणी असताना त्यांनी त्याला त्याच वेळेला त्याला सबक किंवा काहीतरी त्याला बोलायला पाहिजे होतं, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्याला काही जाब विचारला नाही. परंतु ज्या वेळेला ही महिला भगिनी गुन्हा दाखल करायला गेली त्यावेळेला वरिष्ठ पोलीस अधिकारी त्या महिला भगिनीवर दबाव आणत होते आणि ही केस मागे घ्या असे रासने त्यांना वारंवार सांगत होते. परंतु त्या महिला भगिनीचं खरं कौतुक केलं पाहिजे. कुठल्याही दबावाला झुगारून एक पोलीस कर्मचारी पोलिसांचा मान सन्मान वाढवण्याचं काम त्या महिला भगिनीने केलं. माझी पोलीस कमिशनर साहेबांना विनंती की याच्यामध्ये जे जे दोषी असतील, जे जे पाठीशी घालत होते, मग हेमंत रासने असले तरी हा तपास करून हेमंत रासने सारख्या आमदाराला ज्या पद्धतीनं गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना महिला भगिनीची छेडछाड करणाऱ्या प्रमोद कोंढरे सारख्याला पाठीशी घालत असेल तर ह्याचा सगळा प्रकाराचा तपास करून त्यांच्यावरही ह्या प्रकारामध्ये किंवा ह्या तपासामध्ये त्यांना सहआरोपी करावं, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. मी माननीय फडणवीस साहेबांना आपल्या माध्यमातून सांगतो, म्हणजे विनंती करतो की साहेब याचा तपास करा आणि ह्या आमदारांनी जर हे काळं कृत्य करण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यालाही तुम्ही पक्ष म्हणून किंवा पक्षनेते म्हणून, एक मुख्यमंत्री म्हणून आपण त्याच्यावर कारवाई करावी अशी मी फडणवीस साहेबांना या माध्यमातून विनंती करतो. आमच्या त्या महिला भगिनी त्यांच्यावर जो अन्याय झाला तिथं पुणेकर विसरणारच नाही, कारण हे आमचं पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि ज्या शनिवारवाड्यापासून पेशव्यांनी दिल्ली अटकेभर झेंडे लावले, त्यांचा इतिहास, गौरव इतिहास ज्या भूमीतून झाला त्या भूमीमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आणि त्याचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने हे यांची वागणूक आहे ही काय पहिल्यांदाच नाही. पूर्वी माननीय आमच्या भगिनी वैशाली नागवडे यांच्यावर बी हात उचलण्यापर्यंत हे प्रकार घडले. अशा कार्यकर्त्यांना जर आमदार लोक पाठीशी घालत असतील आणि माननीय आमदार त्या चित्रफीतमध्ये माननीय आमदार तिथं दिसतायत आणि हा सगळा प्रकार त्यांच्या समोर होतोय तरी ते गप्प का, ह्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे आणि त्यांना हा सगळा प्रकाराची तपास.